कडाक्याच्या थंडीचा हंगाम सुरू झाला. फोंडा, भीमगड, मर्दनगड या भागात बैठका घेऊन अकबर व कुलेश यांनी फिरंग्यांशी सुलूक पक्का केला. तहात अनेक अटी होत्या. फिरंग्यांनी मोगली जहाजांना आपल्या बंदरातून जाण्याची परवानगी देऊ नये. दोन्ही दरबारांनी आपल्या कोठीतील कैदी मुक्त करावे. परस्परांच्या मुलखात व्यापारास मोकळीक असावी. फिरंगी मुलखाच्या तोंडावर राजांनी गडकोट बांधू नयेत, अशा मुख्य अटी होत्या. मर्दनगडावर तहाची आखरी बोलणी झाली. राजांनी तहाच्या कागदपत्रावर शिक्केमोर्तब करण्यासाठी अकबर, राय किरणसिंह, महादजी नाईक यांना पणजीला पाठवले. तह पक्का झाला. शहजादा अकबर संगती फिरंगी विजराईने राजांना नरमाईचा खलिता धाडला. त्यात लिहिले होते, राजांनी सुलुखाची कलमे पाळावीत. आम्ही ती काटेकोरपणे पाळू. दोन्ही दरबारात खुला व्यापार व मुख्य म्हणजे शांतता राहावी. फोंड्यावर अचानक चालून येणारा विजराईच हे लिहित होता. तह पाळावा म्हणून वसईतील आपल्या फौजा राजांनी काढून घेतल्या. वसईकरांमागचा मावळ्यांचा ससेमिरा उठला, पण रोगराईचा सुरू झाला. वसईत प्लेगची लागण पसरली. टोपीकर दरबाराचे काम बघणाऱ्या प्रल्हादपंतांना राजांनी बोलावून घेतले. पंत चलबिचल झाले होते, पण चर्या शांत ठेवून ते राजांच्या सामने आले. न्यायाधीश, टोपीकरांच्या सुलुखाचं जी पुरा करून दिलाय तो आम्ही त्यांच्या हेजीबांकडं. प्रल्हादपंतांनी प्रथम सुस्कारा सोडला. मग ते तहाचा कलमवार तपशील सांगू लागले. तह दोन बाबींचा मोर्तब केला आहे. कर्नाटक प्रांती ते वखारी घालवायला परवानगी मागताहेत ती आणि दौलतीशी त्याचे संबंध कसे राहावेत ही. न्यायाधीशांनी सांगितलेली सर्व तहकलमे राजांनी शांतपणे ऐकून घेतली. स्वतःशीच विचार करीत त्यांनी विचारले, टोपीकर पाळेल हा सुलूक पंत? तुम्हास काय वाटतं? मोठी बसकण झाले मुंबईत हबशी, मोगल, फिरंगी यांची त्याच्या आसऱ्यानं. जी. कलमातच मान्य केले टोपीकर विजरईनं की तह बरकलम पाळू असं. शिवाय बोलवा आहे, विजरई केशवीन मायदेशी आपल्या राजाला ही तहाची प्रत समक्ष दाखवायलाच निघाल्याची. कुणी ग्रांथम साहेब सुरतेहून त्याच्या जागी आल्याचंही कळतं. राजे टोपीकरांच्या विचारात तसेच प्रल्हादपंतांसमोर आले. पंतांच्या छातीभर सरकलेले उपरणे नक नाकळेलसे थरकले. तब्येत सुमार दिसते न्यायाधीश तुमची. खूप तापदरा झाली तुमची गोऱ्या हेजेबांशी बोलणी करण्यात. बराच वेळ बोलताना चलबिचल झालेल्या पंतांना राजांनी घरोब्याने विचारले, जी तशी खास नाही, पण मुंबईहून परतताना हबशांनी केलेल्या दर्यात छाप्यापासून थंडी सोसवत नाही आताशा.
राजकारण रोजचंच आहे पंत. तुम्ही न्यायाधीश. तुम्हास थंडी सोसली नाही तर तुम्ही दिलेला न्याय रयतेस सोसायचा नाही. मोगली फौजा परतल्या आहेत आता. थोडा विश्राम घ्या तुम्ही. जी. म्हणत प्रल्हादपंत निघून गेले. जाताना ते कसल्या तरी विचारात खोलवर बुडून गेले.